नमस्कार, बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी ज्ञानदा कदम. आपण पाहताय ABP माझा. महाविकास आघाडीची अंतिम यादी आज जाहीर झाली आहे. ठाकरे गट 21 जागा लढवणार आहे, Congress ला 17 जागा मिळाल्यात आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष 10 जागांवरती निवडणूक लढवेल. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या जागेवरनं महाविकास आघाडीमध्ये प्रचंड वाद झाला ती सांगलीची जागा ठाकरे गटच लढवणार आहे. त्यामुळे विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांना आता तलवार म्यान करावी लागेल. तर दुसरीकडे भिवंडीची जागा राष्ट्रवादी Congress कडे गेली आहे. Mumbai तील ठाकरे गटाच्या शिवालय या कार्यालयामध्ये आज महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद झाली. शरद पवार, उद्धव ठाकरे, Nana Patole, Balasaheb Thorat, Prithviraj Chavan, संजय राऊत, जयंत पाटील हे महत्त्वाचे नेते या पत्रकार परिषदेसाठी हजर होते. तर महाविकास आघाडीचं जागा वाटप अंतिम झालेलं असलं, त्याची अधिकृत घोषणा आज झालेली असली तरी सुद्धा जागा वाटपानंतर सांगलीच्या जागेवरनं Congress मध्ये अजूनही नाराजी दिसून येते. या जागा वाटपाबद्दल आणि खास करून सांगलीचं काय करणार याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत Congress चे प्रदेशाध्यक्ष Nana Patole आहेत. नाना नमस्कार, आपलं स्वागत आहे ABP माझामध्ये.
नमस्कार. आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि Maharashtra च्या जनतेला माझ्याकडून शुभेच्छा.
जेव्हा ही पत्रकार परिषद सुरू झाली महाविकास आघाडीची, माईक होता संजय राऊतांच्या हातामध्ये आणि शेवटी शेवटी त्यांनी तुम्हाला सांगितलं की नावं कोण जाहीर करणार आहे, तर Nana Patole जाहीर करणार आहेत. तुम्ही काही ती नावं जाहीर केली नाहीत. उद्धव ठाकरे तेव्हा काहीतरी बोलले, संजय राऊत तुम्हाला विनंती करत होते. Nana पटोलेंनी यादी का जाहीर केली नाही, जे आधी ठरलेलं होतं की तुम्ही नावं जाहीर कराल?
संजय राऊताचा तो वेळेवरचा प्रस्ताव होता आणि हा दरवेळेस तसंच संजय राऊतांनी केलेला आहे. त्याच्यामुळे ही जे काही तणावाची निर्मिती तुम्ही करून ठेवलेली आहे मीडियाच्या माध्यमातून, ते त्याचा मूळ कोण होता ते आता तुम्हाला तुम्ही जे सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला दिसलं, ते संजय राऊतच त्याच्यामधले प्रमुख होते तसं आपल्याला कळलेलं आहे. असो, पण तुम्ही जे काही प्रश्न उपस्थित करता, Congress हायकमांडनी याच्यामधला जो डिसिजन घेतला की ताणायचं होतं, मी माझ्या सकट आमच्या जिल्ह्यातल्या सांगली असेल, भिवंडी असेल, Mumbai असेल, सगळ्या नेत्यांनी आपल्या त्या जागा ज्या मेरिटच्या आधारावर आम्ही जिंकू शकतो त्या जागेची भूमिका मांडली आणि मांडून त्या ठिकाणी ते Congress च्या बाजूने त्या जागा मिळाव्या त्याचा प्रयत्न आम्ही शेवटपर्यंत केला. पण निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आणि अखेरी त्याला काही मर्यादा असतात, म्हणून आता परवा 13 तारखेला आमचे नेते Rahul Gandhi जी भंडारा गोंदियात येतात आहेत, खरगे साहेब 14 तारखेला नागपूरला येतात आहेत आणि प्रियंकाजी 16 तारखेला चंद्रपूरला येतात आहेत. आणि अशा वेळेस हा गोळ कायम राहिला तर निश्चितपणे त्याचा महाविकास आघाडीवर परिणाम होतील. आमचा एक प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीत भाजपला Maharashtra तून परास्त करायचं. एक पाऊल आम्ही मागं आलो म्हणजे सगळं मागं गेलो असं नाही. त्यांना न्याय देण्याची भूमिका पक्षश्रेष्ठींनी सांगितलेली आहे की भिवंडी असेल, Mumbai असेल किंवा सांगली असेल, त्याच्यातला मार्ग पुढच्या काळात काढला जाईल. आणि आज लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी सगळ्यांनी पुढे यावं. एक तानाशाह जी सरकार केंद्रामध्ये बसलेली आहे तिला सत्तेतून बाहेर काढणं हे पहिलं प्रायोरिटी आपली आहे आणि त्या पद्धतीचं आज संदेश आम्ही दिलेला आहे.
तुमचं सुरुवातीचं वाक्य संजय राऊतांच्या बाबतीतलं खूपच इंटरेस्टिंग होतं. तुम्ही असं म्हणालात की आता तुम्हाला समजलं असेल की अडचण नेमकी कुणामुळे झाली. अजूनही अडचण आहे संजय राऊतांच्या भूमिकेमुळे किंवा संजय राऊतांमुळे महाविकास आघाडीत आणि खास करून Congress च्या बाबतीत?
नाही, मी तुम्ही जे स्वतः वर्णन करत होतात की संजय राऊत, आमचं असं कुठे ठरलं नव्हतं की यादी मी वाचावी, पण संजय राऊतांची जी सवय आहे थोडंसं मीडियाला, ते तुमच्या मीडियाचे आवडते आहेत ते, त्यामुळे त्यांच्या सवयीप्रमाणे ते केलं त्यांनी. त्यामुळे मी तुम्हाला आठवण करून दिलेली आहे. असं काही संजय राऊतामुळेच हे सगळे भानगड झाली असं माझं सांगायचा अर्थ नव्हता.
अच्छा.
पण जे काही तुम्ही म्हटलं होतं की ठरल्याप्रमाणे, असं कुठलंही ठरलं नव्हतं. संजय राऊतांनी म्हणून त्यांना आम्ही मगाशी म्हणालो की जॉईंट आमच्या महाविकास आघाडीचे प्रवक्ते संजय राऊत आहेत, ते बोलतील असं पद्धतीने मी बोललो मगाशी.
हो. अच्छा, पण सगळ्यात कळीचा मुद्दा म्हणजे सांगलीची जागा. तर सांगलीची जागा गेल्यामुळे Congress मधली जी नाराजी आहे ती अजूनही दूर झाली नाही असं दिसतंय. विशाल पाटलांचे काही पोस्टर्स फिरू लागलेले आहेत की आमचं काय चुकलं, आता जो न्याय होईल तो जनतेच्या दरबारामध्ये होईल. त्यांचे कार्यकर्ते कमालीचे नाराज आहेत. सांगलीबद्दल आता Congress ची भूमिका काय असणार आहे? तुम्ही नाराजी शांत कशी करणार आहात? कारण अर्थात प्रदेशाध्यक्ष म्हणून तुमची मोठी जबाबदारी.
बिलकुल आहे. सांगली, भिवंडी, Mumbai ची जी आम्हाला मध्य साऊथ जागा जी पाहिजे होती ती जागा हे आम्हाला आमच्या मेरिटच्या आधारावरच आम्हाला पाहिजे होत्या. शेवटपर्यंत मीच तो किल्ला लढवला, आमच्या त्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी लढवला. पण अखेरी हायकमांडच्या आदेशाचंही पालन करावं लागतं आणि जी काही पोस्ट आता फिरत असेल त्याला तरी आम्ही विशाल पाटलांना समजावून सांगू, कारण की ही वेळ एकमेकाच्या विरोधातली नाही. ही भाजपसारख्या तानाशाह प्रवृत्तीला या देशातून सत्तेतून बाहेर काढणं ही ती वेळ आहे. त्यामुळे विशाल पाटलांना आम्ही समजावून घेऊ.
म्हणजे उद्या म्हणजे अंतर्गत सांगलीच्या Congress स्थानिक नेत्यांची सुद्धा एक बैठक होणार आहे. आपल्याला काही कल्पना याबद्दल? कारण स्थानिक Congress नेते विक्रम सावंत यांनी मगाशी ABP माझाशी बोलतानाची माहिती दिली की ते सगळेजण उद्या एकत्र भेटणार आहेत, बसणार आहेत, बोलणार आहेत. आपल्याला काही कल्पना या भेटीबद्दल, मीटिंगबद्दल?
बिलकुल बिलकुल आहे. त्यांनी आमची परवानगी घेतलेली आहे, त्यांनी बसलं पाहिजे, त्यांनी आपल्या मनातल्या ज्या काही वेदना आहेत त्या मांडल्याच पाहिजेत, त्यांनी लोकशाही पद्धतीनंच झालं पाहिजे. की आम्हाला कोणाला ईडीचे धाक दाखवून आम्हाला कोणाला शांत नाही करायचं आहे. अखेरी लोकशाही पद्धतीनंच आमचे नेते आणि कार्यकर्ते सगळे बसतील आणि त्याच्यात ते आपल्या भावना व्यक्त करतील. म्हणजे याचा अर्थ की आम्ही तो विरोध करतोय असं नाही. अखेरी सगळ्यांनी प्रयत्न केलेला आहे. तिथं सांगलीमध्ये विश्वजित कदम यांचं मोठं काम आहे. त्यांनी त्या पद्धतीने संघटनात्मक सगळे लोकांना एकत्रित आणून सांगली जिल्ह्यामध्ये विश्वजित कदमनी Congress साठी मोठी भूमिका घेतलेली आहे आणि सगळ्यांना अपेक्षित होतं की यावेळेस आमची ती सीट कुठल्याही परिस्थितीत लागेल. अशा वेळेस तोंडचा घास आमचा हिसकला घेतला म्हणून ते म्हणले की आमचं काय चुकलं, अशी जी भूमिका मांडलेली आहे त्या मताशी आम्ही सगळेच सहमत आहोत. काही मी काही त्याच्यात दूर आहे असं मी म्हणणार नाही, पण आता ज्या गोष्टी झालेल्या आहेत आता त्या गोष्टीवरती चिंतन करण्यात काही अर्थ नाही. आपला जे भूमिका हायकमांडने आपल्याला दिलेली आहे त्या भूमिकेलाच आता आम्ही पुढे गेलं पाहिजे, असा संदेश तुमच्या माध्यमातून माझा आहे.
नाना, आपण म्हणालात मगाशी की शेवटपर्यंत तुम्ही तो किल्ला लढवलात Congress च्या काही विशिष्ट जागांसाठी, तुम्ही प्रत्येक वेळेला तो पुढाकार घेत होतात किंवा वाटाघाटी करत होतात. बरेचसे Congress चे नेते नाराज आहेत तुमच्यावरती. त्यांचं असं म्हणणं आहे की जे या प्रक्रियेमध्ये सहभागी झाले होते त्यांनी Congress ची बाजू नीट मांडली नाही, खास करून वर्षा गायकवाड, तुम्हाला जे अगदी परवाच सोडून गेले ते संजय निरुपम, या सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की Mumbai च्या जागा असोत, Mumbai चा Congress चा जो वाटा आहे तो हक्काचा वाटाच मिळाला नाही, त्यासाठी नेतेच लढले नाहीत.
असं आहे की वर्षा गायकवाड
Congress आहे, भिवंडी आहे, Mumbai ची जागा आहे.
आम्ही सगळे लढलो, वर्षा गायकवाड सुद्धा मीटिंगमध्ये राहायची. आता हे सगळं आगलावाचं जे काम चाललेलं आहे मीडियाच्या माध्यमातून, भाजपला मुद्दे राहिले नाहीत, भाजप जनतेसमोर मुद्दे घेऊन जाऊ शकत नाही, म्हणून या पद्धतीचा मीडियाच्या माध्यमातून एकमेकांबद्दलचा गैरसमज करणं सुरू आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यावर फार वक्तव्य करणार नाही. आणि वर्षा गायकवाड आमच्या Mumbai च्या अध्यक्ष आहेत, त्या प्रमुख आहेत, हेही Mumbai मध्ये त्यांनी पण मोठी लढाई लढलेली आहे, ते मीटिंगमध्ये राहायच्यात.
त्यामुळे आज जे काही वरिष्ठांनी आपल्याला आपल्या नेतृत्वाने जे आदेश दिले त्याचं पालन करणे हे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे.
वर्षा गायकवाडांनी थेट Congress पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केलेली आहे की नीट चर्चा झाल्या नाहीत, वाटाघाटी झाल्या नाहीत. जी दक्षिण मध्य Mumbai ची जागा आहे किंवा Mumbai तल्या आणखी 2-3 जागा आहेत, भिवंडीच्या जागा आहेत जिथे Congress ची ताकद आहे. म्हणजे त्यांचं असं वाक्य आहे खरं तर की ज्या जागांवरती आमची ताकद नाही त्या जागा आमच्या पदरात पडल्यात आणि जिथे आम्ही जिंकू शकतो तिथे आमचे नेते भांडलेच नाहीत जागांसाठी.
आणि मी सांगितलं मीटिंगला त्या स्वतः होत्या, तर आम्ही सगळेजण एकत्रित होतो, त्याच्यामुळे आज मुद्दा तो नाही आहे. आता हे सगळं झालं, आता झाल्यानंतर आपण आता आज त्याच्यावर चर्चा करत असू तर ते बरोबर नाही. आम्ही सगळेजण मिळून त्या जागेसाठी आणि हायकमांडला या सगळ्या गोष्टीचं माहिती आम्ही देत होतो. त्यामुळे हायकमांडही सुद्धा आमच्या जी आम्ही भूमिका घेतली होती हायकमांडही आमच्या बाजूनच होतं. पण अखेरी मी मगाशी म्हणालो की किती ताणायचं त्याला एक वेळ असतं.
हो.
निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि राष्ट्रीय नेते आता राज्यात यायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे महायुतीसारखा आम्हाला तमाशा करायचा नाही आहे, तिथं तर चालूच आहे. आणि तुम्ही नांदा सांगतोय की चंद्रपूरचे भाजपचे उमेदवारांनी महिलांबद्दलचं काय अपशब्द केले ते तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे. आता ते किती खाली घसरलेत, त्यांचं अजूनही युतीचं अजून क्लिअर झालेलं नाही. पण ज्या गोष्टी आज आमच्या झालेल्या आहेत त्या गोष्टीला आम्ही पुढे जातो आहे आणि सगळ्यांनी मिळून आता लढलं पाहिजे आणि तानाशाह प्रवृत्ती जी भाजपची आहे तिला परास्त केलं पाहिजे, ही भूमिका आमची सगळ्यांची आहे. आणि सगळे कार्यकर्ते बरोबर, मला स्वतःला नाराजी आहे नाही आहे असं मी म्हणत थोडी आहे, पण अखेर प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे की आता जे आहे त्याच्यातून पुढे जायचं आणि भाजपला सत्तेतून परास्त करायची ही भूमिका आमची आहे.
तुम्ही म्हणालात की म्हणजे तुम्ही स्वतः नाराज आहात कारण काही कदाचित हक्काच्या जागा गेल्या असतील Congress कडनं, जो मुद्दा Congress चे अनेक नेते उपस्थित करतायत. तुमचं एक वाक्य होतं आजच्या पत्रकार परिषदेमधलं की मन मोठं करून जागा वाटप निश्चित केलं, अंतिम केलं. अशा किती जागांवरती महाविकास आघाडीत Congress ला मन मोठं करावं लागलं?
आम्ही सांगितलं आता जागा मनमोठं करूनच आम्ही सांगितलंय की झालं जागा वाटप, आता त्याच्यावर चर्चा नाही, झालं ते झालं, त्याच्यामुळे आता त्याच्यावरची चर्चा होण्याचं कारण नाही. आणि मला असं वाटतं की माध्यमांनी जनतेच्या प्रश्नाकडे जास्त लक्ष घालावं. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात चाललेल्या आहेत, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेताला विद्युत पण मिळत नाही, शेतकरी परेशान आहेत. आज पिण्याचं पाणी Maharashtra मध्ये नाही आहे, टँकरच्या व्यवस्था अजून निर्माण केल्या गेल्या नाहीत, लोक वनवन फिरतात पाण्यासाठी, मजुरांच्या हाताला काम नाही.
फार वाईट परिस्थिती आहे Maharashtra मधली. हे महायुतीचं भांडण काय ते नको दाखवा तुम्ही मला, ते तुमच्याकडून अपेक्षा आहेत आमच्या, पण तुम्ही दाखवणार की नाही दाखवणार मला माहिती नाही. पण आमचं जे झालेलं आहे आता जागा वाटपाचं झालेलं आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी झालेलं आहे. आता आमच्यासाठी हा विषय क्लोज झाला. आता आम्ही युद्धाच्या मैदानात आहोत, आम्ही लढण्याच्या तयारीत आहोत, आम्ही लढू आणि जिंकू ही भूमिका आमची आहे.
अच्छा, आजच्या प्रेस कॉन्फरन्स नंतर विश्वजित पाटील असतील किंवा विश्वजित कदम असतील किंवा विशाल पाटील असतील, दोघांचा तुम्हाला फोन आला का? तुम्ही त्यांना काही फोन केलात का?
झालं आमचं बोलणं झालं.
दोघांशी बोलणं झालंय?
नाही का, या पाटलासोबत नाही झालं, कदमांबरोबर झालं.
अच्छा, कारण ते दोघंही दिल्लीमध्ये गेलेले होते, दोघांनी नाराजी व्यक्त केली आणि मगाशी तुम्ही जो मुद्दा म्हणालात की आता झालं जागा वाटप, आता पुढे जायचंय, ही गोष्ट बरोबर.
मी पण गेलो होतो ना,
अर्थात तुम्ही गेलेला होतात. तर नाराजीचा मुद्दा इथे हायलाइट होण्याचा विषय हाच आहे की एखाद्या जागेवरची नाराजी त्या त्या स्थानिक नेत्यांची अर्थातच निवडणुकीच्या वेळेला परवडणारी नसते. कुणी बंडखोरी केली, कुणी वेगळा निर्णय घेतला तर त्याचा परिणाम अर्थात तिथल्या अधिकृत उमेदवारावरती होतो. विशाल पाटलांच्या मनात जर काही वेगळं असेल तर मग काय, मग Congress ची भूमिका काय राहील?
त्याची समजूत काढू आम्ही. मी तुम्हाला सांगतो की आम्ही म्हणून Congress ने सुरुवातीला भूमिका मांडली होती की मेरिटप्रमाणे जागांचा वाटप केला गेलं पाहिजे.
हम्म
ही भूमिका पहिल्या दिवशीपासून Congress ने मांडलेली होती. तर स्वाभाविक आहे की मेरिटच्या जागेमध्ये आमच्या लोकांनी अडून बसणं हे स्वाभाविक आहे, त्याला कोणाचं काही मुद्दा नाही आहे. ही व्यवस्था आहे, कार्यकर्त्यांची ताकदच ही पक्षाची ताकद असते.
हम्म
यामुळे या सगळ्या भूमिकेला आम्ही काही नाकारतो नाही आहे, जे आहे ते आहे.
हम्म
आम्ही सांगितलं होतं की मेरिटच्या आधारावर ठीक आहे, त्यांचं आता शिवसेनेचं तिथं सांगलीत काहीच नाही, तरी त्यांनी ती जबरदस्तीने ती जागा मागून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना यश आलं.
आपण म्हणालात की हां
म्हणून माझा मुद्दा तो नाही आहे. आज या सगळ्या गोष्टीमध्ये
हम्म
आम्ही सगळेजण समजतो आहे, पण आता ही वेळ त्याच्यासाठी नाही आहे. ही तानाशाह प्रवृत्ती जी आहे देशामध्ये, तुम्ही आम्हाला सगळ्यांना कळत आहे, त्याच्यामुळे या तानाशाह प्रवृत्तीला हटवणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं दायित्व बनतं आणि तो प्रयत्न आम्ही करतोय.
हम्म हम्म
रडत राहण्यापेक्षा लढायचं आहे आता, ही भूमिका आमची आहे.
तुम्ही आत्ताच म्हणालात की विश्वजित कदमांसोबत बोलणं झालं. विश्वजित कदम सुद्धा तुमच्यासारखे मन मोठं करायला तयार झालेत का सांगलीसाठी किंवा ओव्हरऑल वादग्रस्त असलेल्या जागांचा विचार करता?
सगळ्यात जास्त तर वादग्रस्त मीच बोललो या सगळ्या जागांच्या बद्दल, जशाला तसं उत्तर मीच दिलं. त्यामुळे आमची सगळी जी नेते आहेत त्या त्या जिल्ह्यातली सगळ्यांना माहिती आहे. पण मूळ प्रश्न आता तो नाही राहिला ना. मी तुम्हाला त्याच मुद्द्यावर दांदा येतो. आज आमच्यासमोर जनतेचे प्रश्न आहेत. जुन्या पेन्शनचा इश्यू आहे, कर्मचारी काम ते आपल्या पोटापाण्यासाठी लढतात, त्यांचे मोर्चे निघतात, शेतकऱ्यांचा तोच हालत आहे. आज पिण्याच्या पाण्यासाठी वनवन चालू आहे, मजुरांच्या हाताला काम नाही, विद्युतचे रेट यांनी वाढवलेत 1 एप्रिलपासून. आम्हाला वाटलं एप्रिल फुल आहे, पण ते 10% वर त्यांनी विद्युतचे बिलं वाढवून टाकले. महागाई पहिलेच परेशान करताय सगळ्यांना. आम्हाला ते प्रश्न महत्वाचे आहेत, जनतेचे प्रश्न सोडवणं, जनतेला न्याय देणं. म्हणून सामाजिक न्यायाचा आम्ही जाहीरनामा दिलेला आहे, त्याच्यात जनगणना आहे, त्याच्यामध्ये महिलांना सुरक्षितता आणि त्यांना 1 लाख रुपये वर्षाचे द्यायचं आम्ही मान्य केलेलं आहे. तरुणांना, बेरोजगारांना दर महिन्याला स्टायपन द्यायचा 8,500 रुपये आम्ही मान्य केलेला आहे. त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचं मान्य केलेलं आहे. कामगारांना न्याय देण्याची भूमिका केलेली आहे. आरोग्य व्यवस्थेमध्ये सुधार करायची भूमिका मांडलेली आहे. अशा अनेक विषय घेऊन आम्ही आता जनतेच्या पुढे जातोय, कारण की जनता जी 10 वर्षामध्ये या मोदी सरकार आणि भाजपमुळे परेशान आहे, त्यांना न्याय देणं ही आमची भूमिका आहे आणि त्याच्यासाठी आमचं लढणं आहे.
बरोबर
आमच्या मनात किती काही दुःख असेल तरी आम्हाला जनतेसाठी लढायचं आहे, ही भूमिका आमची आहे.
बरोबर आहे. तुम्हाला जनतेला न्याय द्यायचा असं तुम्ही म्हणताय, जनतेच्या प्रश्नांसाठी लढायचंय, हे तुम्ही तेव्हाच करू शकाल जेव्हा तुमचे उमेदवार त्या त्या मतदारसंघातनं निवडून येतील. म्हणून विश्वजित कदमांची भूमिका सांगलीच्या बाबतीमध्ये खूप महत्त्वाची ठरते. त्यामुळे मी प्रश्न पुन्हा पुन्हा विचारते तुम्हाला विश्वजित कदमांच्या बाबतीतला, की त्यांची नाराजी दूर झाली आहे का?
मी तुम्हाला ज्ञानदा, मी तेच सांगत आहे,
तेही तुमच्यासारखं मन मोठं करायला तयार आहेत का? ते सांगलीच्या प्रचार, चंद्रहार पाटलांच्या प्रचारामध्ये विश्वजित कदम दिसणार का?
आम्ही समजूत काढू त्यांची नाराजी स्वाभाविक आहे, त्यांची समजूत काढू आणि त्यांना कामाला लावू.
एक छोटासा प्रश्न विचारते की सांगली रिटेन करणं किंवा Mumbai तल्या Congress च्या काही हक्काच्या जागा रिटेन करणं किंवा त्या ठाकरे गटाकडनं त्या कन्व्हर्सेशनमध्ये परत मिळवणं हे Congress ला का नाही जमलं? कारण Congress च्या त्याच कॅपेबिलिटीवरती खूप प्रश्नचिन्ह उपस्थित होतात सध्या.
असं हे प्रत्येक पक्षामध्ये होत आहे. शिवसेनेमध्ये पण तीच प्रक्रिया आहे, राष्ट्रवादीमध्ये पण तीच आहे, महायुतीमध्ये तीच लढाई चालू आहे. जिथं अलायन्स असतात तिथं हे वाद येतातच ना.
नाही, पण असं आहे की Mahavikas Aaghadi मध्ये वाद हा फक्त Congress आणि ठाकरे गटामधला दिसलेला आहे. बाकीच्या जागांवरचा वाद आहे तो इतका तीव्रतेनं समोर नाही आलाय जितका तो सांगली, भिवंडी किंवा Mumbai तल्या दोन जागांवरनं आलेला आहे.
राष्ट्रवादीमध्ये होता.
तर मी तुम्हाला तेच सांगतोय, महायुतीमध्ये तेच वाद चालू आहे, ते तर सत्तेत आहे, त्यांच्याजवळ केंद्रीय तपास यंत्रणा असताना सुद्धा त्यांचा वाद अजून संपला नाही. त्यांचे कार्यकर्ते केंद्रीय तपास यंत्रणेचे काय शांत बसले माहीत नाही यांना, अजित पवार गटाला आणि एकनाथ शिंदे गटाला दाबायला. हे तुम्हाला जे वाटतंय त्या अलायन्समध्ये ह्या सगळ्या गोष्टीला सहन करावं लागतात. त्यांनाही वाटत असेल त्यांच्या काही कार्यकर्त्यांना की आमची जागा ही मिळाली असती तर आम्हाला फायदा झाला असता. सगळ्या अलायन्समध्ये हे वाद राहणारच आहे, हे न संपणारा वाद आहे. त्यामुळे जी Maharashtra तली राजकीय व्यवस्था जे बिघडवण्याचं पाप जे भाजपनी केलं, लोक फोडलीत, पक्षाचे पक्ष तोडलीत, त्याचा परिणाम आहे की आज Maharashtra मध्ये या पद्धतीचं पहिल्यांदा वातावरण निर्माण होते. त्यामुळे काही कार्यकर्त्यांना अन्याय झाल्यासारखं वाटेल, त्या जिल्ह्यातल्या नेत्यांना अन्याय झाल्यासारखं वाटेल आणि तो स्वाभाविक आहे. ते काही तुम्हा आम्हाला कोणालाही नाकारता येत नाही. त्याच्यामुळे त्या जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली त्याचं भान आम्हाला आहे. त्यांना आम्ही कसं समजून सांगायचं तो प्रयत्न आम्ही करू.
सांगलीत जितके जण नाराज आहेत त्या सर्वांची समजूत काढून योग्य तोडगा काढला जाईल. तुम्ही तुमच्या परीनं पूर्ण प्रयत्न कराल असं म्हणताय. धन्यवाद Nana Patole जी, ABP माझाशी संवाद साधला त्याबद्दल thank you.
नमस्कार.
तर सांगलीच्या जागेबाबत अजूनही तीव्र नाराजी आहे. विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील यांची नाराजी दूर झालेली नाहीये. तोडगा कसा काढला जाणार याची चर्चा होत असताना Nana Patole ंनी योग्य तो पर्याय त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला जाईल असं वक्तव्य केलेलं आहे. यासोबतच.